नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे सड्यावरती आणि अचानक प्लॅन झाला, आई बोलली सड्यावर जाऊया. तर अचानक आलो आणि मागे हे बघा, आईच्या हातात बघा, दाखवा आई, भारंगी. तर अचानक आम्ही सड्यावरून जाताना भाजी दिसली भारंगीची, तर थोडे ते काढतो आहे, थोडी मिळाली आहे. तर बघू आता आपण थोडा अजून पुढे वरती जाणार आहोत, अजून थोडी मिळते का बघूया. कोवळी आहेत ना हे, याची भाजी होता.
हम्म.
मग अजून कोण काढून घेऊन गेला नाही की? हा का, कोण खात नाही वाटत ना जास्त.
नाही नेल्या ना.
कडे बनत मागे ते पण काढू ना, ते चांगले आहे, ते पण काढायचे ना.
हम्म, ते बघ, ते चांगली आहेत.
वाट
फळा होता ना.
हे काढू ना.
ती नौका.
तर आता एवढी भारंगीची भाजी मिळाली.
ती फुललीशी वाटते.
आणि हे बघा आईकडे दाखव, ते दाखव आई,
बघ.
हे बघ, हे घे, पिशवी नाही आणली ना. तर हा बघा, हा आता ना ह्याचं फुलून गेला हा, तर हा घेणार नाही, फुललेले कळे असं ते घेत नाही, कोवळे आहेत ना कळे, ची भाजी चांगली लागते. काढू
तो फुललो तो कडक.
होय तो. हं. हं.
ह्यो ह्यो उपयोगाचो नाही, गोंडा झाला.
काय काय आलो?
एका फळा झाली.
अच्छा यो ही
तो काढ. काढ.
हं. कोणतो ह्यो?
हम्म.
हं. तो टाकतो. एवढी भाजी मिळाली बघा ताबडतोब. ही टाकून दिली कारण ही फुलली सगळी. आणि आता गणपती जवळ आलेत.
ह्या साईडला नव्हता.
हे बघा, हे पानं बघा, सजावटीला वगैरे वापरतो ना आपण गणपतीच्या मंडपीसाठी. ह्या मस्त पांढऱ्या शुभ्र रंगाची ही फुलं. तर अजून थोडे दिवस आहे गणपती यायला,
हम्म.
तो चांगला कोळो.
हे फुललं नाही. ही फुला नाही.
हे पण फुलून गेले ना,
हम्म.
फुलून गेल्याची भाजी करत नाही ना.
फळा झाली ना त्याका. असे तुरे मिळत हे फुलाचे हे बघ.
अच्छा
हे बघ.
एका टायमात एवढी भाजी मिळाली एका टायमा एका कोण असं मला वाटतं खात नाही ना, त्यामुळे कोण घेऊन जायत नाही. हे काढू काय? चांगलं आहे हो, फुलून गेलो ना हे पण. आणि हे बघा मित्रांनो, इथे बघा काय भाजी बघा, ही बघा भाजी केवढी कोणाच्या नजरेत नाही आली, फुलून गेली ना सगळी.
हे बघ इथे होती बघ. हम्म, का बंद झाली.
सगळी भाजी बघा एवढी वाया गेली भाजी, कोणीलाच नाही आहे, सगळी फुलवून गेली. एक
मग ते असं चांगलं झाली झाली संपली म्हणून.
कोणी येत नाही ना, राहू दे जाऊ दे, चल
एका झाडावर एका जाळीवरची बस झाली असती.
चला आता काय करणार. हो, एका झाडीवरची भाजी एवढी आता वाया जाणार, कोण आलंच नाही. बघा काय ते नशीब. चला आता जाऊया पुढे. भाजी तर माप दिसता फुलवून गेली पण सगळी. तर आता तिकडे अर्धी थोडीशी भाजी मिळाली. आता आम्ही चालू इथून बाहेर रस्त्याच्या कडेने.
खाताना जरा कडू लागतं पण ते खातात लोक.
अच्छा.
ह्याच्या कसं कुड्याचे शेंगो ते पण कडू किती रांधले वाळून टाकायचं कडूच लागतं, उकडून टाकायचा पाण्यात तरी पण ते खातात. कुड्याचे शेंगो भेटतच नाही. पप्पा होते तेव्हा आणायचे शोधून. एकदा तरी भाजी खायची कुड्याची शेंगा.
आणि काय औषधी भाजी आहे नाही.
मग कुड्याची ही
आम्ही आता आलो आहे वरती सड्यावरती. हे बघा, हे घर माझ्या बऱ्याच व्लॉगमध्ये पाहिलं असेल. आणि हा सगळा तिकडे पूर्ण शेती आहे, भात शेती सर्व. इकडे सुद्धा आता लावणी वगैरे झाली आहे, सर्व शेतीची कामं सर्व झालेली आहेत. काय भारी वाटते बघा.
तिकडं तुरे काढते भरीचे.
पानसो घेते.
हो कोवळी ती.
अच्छा, तर तिकडे आता आई चवळीची पानं म्हणजे केळीसारखीच असतात. हे बघा काकू इथे, आणि तिकडे पानं कापते आहे, उपवास आहे म्हणून. हे बघा केळीला ऑप्शन चवळीचं पान.
हम्म.
एवढी पानं कशा होई,
भेटते का खराब होतं.
फ्रीज त्याच्यामध्ये नेऊन ठेवली.
जेवायचा वरती ताटात जेवायचं, पानावर जेवायचं.
मस्त जेव पानं.
पोरांका लय आवडतं आमच्या पानात.
उकला काय टाकून द्यायची पानं, जेवला काय खटखट नाही.
मग बस झालं.
बस झालो गाडी. तर आता आईने ना हे बघा अळू आणि कढीपत्ताचं रोप घेतलेला आहे खाली लावायला बागेत.
अकडे औषध मारला. हम्म. हा हा. तसंच लालसे झाले होतो ना गो.
चल, आणि सोबत आहेत चवळीची पानं आणि भारंगीची भाजी. तर चला आता जातो आम्ही घरी फटाफट. तर मित्रांनो शुभ सकाळ सर्वांना. तर आता तुम्ही बघताय आपण काल आणलेली भाजी सड्यावरून भारंगीची भाजी आता आई क्लीन करते आहे. तर चला तुम्हाला दाखवतो ही भाजी कशी क्लीन करतात.
ही बघ, ही कोवळे तुरी आहेत ना हे
हम्म.
हे असेच ठेवायचे, हे असेच हे कापायचे. ही कोवळी आहे. हे मोठे जुने आहेत ना हे, त्यांचे हे असे फुलं कळे काढून घ्यायचे.
हम्म. अच्छा, फुललेले फुलं नाही घ्यायची.
फुलं हे अशी फुलं हे काढून घ्यायचं. हे ज मोठे तोरे आहेत जून झालेले,
हम्म.
अशी उरबटून घ्यायची. हे कोवळे कोवळे आहेत ते असेच टाकायचे कापून.
अच्छा, हे कोवळ्या याची फुलांची भाजी होते ना या.
हे कोवळे मिळाले ना, हे बघ
हम्म.
हे बघ, हे कोवळे आहेत ते असेच हे करायचे.
अच्छा.
आणि ही फुललेली मिळाली,
हम्म. ती खात नाही ना?
खातात पण ती अशी उरबडून घ्यायची. ते तुरे जुन जून झाले ना ते.
हम्म.
हे बघ, ही फुलं फक्त घेणार
अच्छा.
अशी. हे कोवळे आहेत हे बघ,
हम्म.
हे
आणि पानं पानांची सुद्धा भाजी करतात का?
पानं पण नाही घालणार, ती कोवळी आहे.
अच्छा.
पानांचे पानं पण पा पहिले पानांचीच भाजी करतात मिरका का.
हम्म. तर चला आता आई ते भाजी सर्व क्लीन करून घेते.
हे आता अशी करणार, धुणार आणि कापून एका कुकराक लावणार, त्याचं पाणी काढून टाकणार.
अच्छा.
कडू असतात ही भाजी.
हम्म. तर मित्रांनो हे बघा भाजी आता ना मस्तपैकी आईने ना उकडून घेतली आहे आणि उकडल्यानंतर त्याचा रंग बघा थोडासा बदलला आहे. आणि त्याचबरोबर आता ती फोडण्यात येणार आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे. हे सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरं सुद्धा टाकू शकता. टोमॅटो, त्यानंतर मसाला. आता आई फोडण्यात येते भाजी. पॅनमध्ये तेल टाकले आहेत फोडणीसाठी. कांदा आणि त्यानंतर आतमध्ये टाकते आहे टोमॅटो आणि हा मालवणी मसाला.
कोथिंबीर
तर झटपट होणारी ही भारंगीची भाजी अगदी तुम्ही. आणि त्यानंतर टाकल्या आपण आतमध्ये भाजी, उकडलेली भारंगीची उकडलेली भाजी आहे बघा. तर अगदी झटपट होणारी भाजी आहे
त्याच्यात आता हे घालते.
ranbhaji. आणि त्यामध्ये आई टाकते चवळी उकडली ना, हे बघा उकडलेली चवळी टाकते त्यामध्ये. चवळी आणि काय आहे, डाळ आहे, चण्याची डाळ आहे.
डाळ डाळ कमी होती म्हणून चवळची.
तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही त्याला कस्टमाइज करू शकता. चण्याची डाळसुद्धा टाकू शकता किंवा अजून चणेसुद्धा टाकू शकता.
खोबरा घालते.
आणि त्यानंतर आता आतमध्ये टाकते सुकं खोबरं. तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा टाकू शकता. आम्ही टाकले आतमध्ये सुकं खोबरं बारीक करून. भाजीला रंगसुद्धा मस्त आणि सुगंधसुद्धा फार छान येतो भाजीचा. चला आता पाच मिनटं भाजी थोडीशी शिजवत ठेवणार आहे आपण.
चांगली चरचरक लागली की काढ.
तर मित्रांनो फायनली तुम्हाला आवाज येत असेल, फायनली भाजी आहे ना आता चांगली शिजली आहे आणि आता खाण्यासाठी भाजी रेडी आहे. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, आपल्या ह्या ranbhaji भारंगीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.